हाय तुम्हा सर्वांना, माझं नाव rekha. तर तुम्हा सर्वांना प्रजासत्ताकच्या शुभेच्छा. तर आपण बघू आता आमच्या इथे कसा बनवला, म्हणजे कसा साजरा केला आहे ते तुम्हाला दाखवते मी पाठच्या कॅमेऱ्याने. हे बघा, आता आमच्या इथले झेंडावंदन झालेलं आहे. तर हा झेंडा दिसतोय का तुम्हाला? तर आम्हाला तर काही उ- उजेड आहे, त्यामुळे उजेडामध्ये काही मला काही कळेना. तर हे झालेलं आहे. तर इथे बघा, मस्त अशी नक्षी काढलेली आहे. पण झेंडावंदन करताना नाही केला व्हिडिओ, कारण कॉपीराईट येतं ना, त्यामुळे मग मी स्पीकरचा आवाज आणि कॉपीराईट येतो, त्यामुळे मी काही झेंडावंदनचं. तिथे झोपले कुत्रं बघा, छान झोपलेलं आहे. काही सजावट केलेली आहे. जलवा तर ही अशी आहे सजावट. तर भारी वाटते, इकडे पोरं वगैरे खेळते.